आता एक वेगळी बातमी आहे. अहिल्यानगरच्या सारोळा कासार येथील Suman Dhamne या 70 वर्ष आजींचा सध्या सोशल मीडियावरती चांगलाच बोलबाला चालू आहे. या आजी शाळा शिकलेल्या देखील नाहीत, तरी सुद्धा आज त्यांच्या युट्यूब चॅनलला तब्बल 1.78 मिलियन सबस्क्रायबर आहेत. त्यांनी त्यांच्या युट्यूब चॅनलवर आतापर्यंत 700 ते 800 विविध प्रकारच्या रेसिपीज बनवून त्याचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, शेअर केलेले आहेत. त्यांचा नातू यश पाठक यानं युट्यूब चॅनल सुरू करण्यास मदत केलेली होती. आजी Suman Dhamne यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
2019चा कोरोनाचा काळ, या कोरोनाच्या काळामध्ये जग ठप्प झालं असताना काहींचे रोजगार गेले, काहींचा व्यवसाय गेला. या काळामध्ये काहींनी आपल्या छंदाच्या माध्यमातून व्यवसाय निर्मिती करून रोजगाराचं साधन उपलब्ध केले. अशातच अहिल्यानगर शहराजवळ असणाऱ्या सारोळा कासार या ठिकाणी 70 वर्षीय Suman Dhamne या आजी देखील त्यांच्या शेतामध्ये काम करत होत्या. परंतु शेतीकडे देखील नागरिकांनी पाठ फिरवल्याने घरामध्ये वेळेमध्ये किंवा घरातील फावल्या वेळेमध्ये काहीतरी निर्माण करायचं जेणेकरून त्यांनी वेळ देखील जाईल, अशातच त्यांनी यूट्यूबवरती भारतातील खवय्यांसाठी गावरान जेवणाची रेसिपी यूट्यूबवर अपलोड करत खवय्यांच्या मनामध्ये स्थान निर्माण केलं. अशाच अहिल्यानगर शहराजवळ असणाऱ्या सारोळा कासार येथील Suman Dhamne या आजींशी आज आपण महिला दिनानिमित्त गप्पा मारणार आहोत की त्यांना ही संकल्पना कशी सुचली आणि त्यांनी हे पुढं कसं रुजवलं. काय सांगताना जे आपण अल्पावधीतच यूट्यूबवरती फेमस झाला आणि आपले फॉलोअर्स देखील असंख्य आहेत, आपण रेसिपी कसा अपलोड करायचं सुरुवात केली?
आता काय कोरोनाच्या काळामध्ये कोरोना होता, बाहेर जाता येत नव्हतं, काही बाहेरून पण आणता येत नव्हतं. मग आपल्या सगळं घरातलंच मटेरियल राहायचं. मग मी आपली टाइमपास म्हणून घरातली घरात वेळही बी जात नव्हता, मग बनवायचे आपलं अशा कोरड्या कोरड्या अशा मस्त तेजदार भाज्या बनवायचे. आणि माझा मसाला पण भारी असायचा ना, मग त्याच्यामध्ये बनवायचे, मग लोकांना खूप आवडायचं कोरोनाच्या काळात.
आतापर्यंत किती रेसिपी बनवल्यात आपण?
800 झाल्यात.
800 रेसिपी बनवल्या.
हा.
या रेसिपी पाहून आपल्याकडं महाराष्ट्रातील किती नागरिकांनी आपल्या घरी भेटी दिल्या?
मस्त येतात बाळ मला भेटायला, लांबून लांबून येतेत, मुंबईवरून येतेत, कुठे इंदूरवरून, नगर जिल्ह्यातले सगळे येतात असे भेटायला. भेटतेत बिन मला ओळखीतेत पण आता कुठं असं नगरला गेलं हे झालं का खूप बाळ ओळखीतेत मला, असे माझ संग बोलत येत, फोटो काढीत येत.
एकंदरीत उद्या महिला दिन आहे, आपल्याला देखील राज्यपालांच्या हस्ते पुरस्कार जाहीर झालेले आहेत, आपल्याला काय इच्छा आहे?
मला आहे ना पुरस्कार मिळाला, मला खूप आनंद झाला.
आताच्या महिलांना तुम्ही काय संदेश देणार आहात?
त्यांना पण मी सांगन का मी करते असं तुम्ही करा. मी आज माझं वय 70 वर्षाचं आहे तरी पण मी करीते. मग तुम्ही तर बाळांना माझ्यापेक्षा खूप वयाने लहान आहे, तुम्ही पण करू शकतात. निजा चूल आणि मूल धरून बसायचं नाही. आणि याला काही करायला वयाची शिक्षणाची आट बी लागत नाही. पैसा कमवायचा मला काही हिमतीने कमवायचा पैसा.
आपल्या बरोबर आजींचा नातू देखील आहे, ज्याने 2020-21 साली हे व्हिडिओ युट्यूबवर अपलोड करण्यामध्ये सुरुवात केली. आपण त्याच्याशी देखील बातचीत करणार. काय सांगशील तू, आजींचा व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली होती त्यावेळेस कसं वाटलं आणि ही कल्पना कशी सुचली?
सर्वांना आमच्या घरामध्ये आजींची ही जो टॅलेंट आहे हे माहीत होतं की आजी खूप चांगला स्वयंपाक करतात. तर तिथून आम्ही सुरुवात केली व्हिडिओज बनवायला. आणि ज्यावेळेस व्हिडिओज बनवायला सुरुवात केली तेव्हा अजिबात वाटलं नव्हतं की एक पॉइंटला आम्ही एवढे व्हायरल होऊ आणि एवढे सारे सबस्क्रायबर्स असतील, एवढे सगळे फॉलोअर्स होतील. बट येस, आता आहेत.
आता सध्या जे मसाले तयार करतायत ते कुठे कुठे जात आहेत, महाराष्ट्रात की महाराष्ट्राच्या बाहेरही जात?
हा, आत्ता जे आपण आपली आजी मसाले बनवतोय, आजी बनवतात, तर ते मसाले महाराष्ट्रामध्ये तर जात आहेत, संपूर्ण भारतामध्ये जाऊन भारताच्या बाहेर देखील आपण पाठवतोय.
मध्यंतरीच्या काळामध्ये तुमचे युट्यूब चॅनल देखील हॅक झाले होतं, मग त्याच्यावर आपण कसं मार्ग काढले?
येस, ज्यावेळेस आमचं युट्यूब चॅनल हॅक झालं होतं त्यावेळेस आम्ही ट्विटरवर एक कॅम्पेन रन केलं होतं की we want आजी बॅकवालं. तर तिथं खूप साऱ्या जे पण आमचे फॉलोअर्स आहेत त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्यांनी खूप जास्त त्याच्यावर ट्विट्स केले. त्यानंतर आम्हाला यूट्यूबकडनं सपोर्ट मिळाला आणि चॅनल आमचं रिकवर झालं.
आता सध्या तुम्ही मसाल्याची निर्मिती करताय तर किती महिला सध्या कामाला आहे आणि कसं काम चालतं?
हां, सो आमची जी मसाल्याचं प्रोडक्शन आहे तिथं 20+ सध्या गावातील महिला काम करतात, त्यांना आम्ही रोजगार निर्मिती करून दिली आहे. आणि हे जे मसाले आम्ही बनवतो हे पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने बनवले जातात. आणि आज जिथे सगळीकडे वेगवेगळ्या मोठ्या मशिनरीचा वापर केला जातोय मसाल्याच्या प्रोडक्शनमध्ये, तिथे आम्ही आजही एकदम गावरान पद्धतीने सगळे जे आमच्या मशिनरीज आहेत ते सगळ्या पूर्ण दगडांच्या आहेत आणि त्याच्यानुसार आम्ही बनवतो.
एकंदरीतच 70व्या वर्षी युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम चालवता देखील येत नाही. या वयामध्ये आज आजींच्या रेसिपीने आजी युट्यूबवरती फेमस झाल्या. त्याचबरोबर त्या यशस्वी उद्योजिका देखील झालेल्या आहेत. गावातील 10 ते 20 महिलांना त्या रोजगार निर्मिती करून देत आहेत. अशाच सुमन धामणे यांच्याशी आपण आज बातचीत केली आहे. प्रसाद शिंदे, NDTV Marathi, Ahilyanagar.